आव्या, I P L मध्ये आरसीबी ला जिंकवाचा फॉर्म्युला भेटला. लिंबू कापून घ्यायचा, लिंबू चाटाचा, त्याच्यावर गुलाल टाकायचा, एक वेलची टाकायची, ह्या आहे ना या कपाट टाकायचा. असा आपल्याला सात जन्म करायचे.
अप्पा चल लवकर, मॅच लागणार आहे आज, आमची टीम जिंकल, चल.
तुझी टीम कुठले?
आरसीबी.
काय सर, आपल्या डोक्यामध्ये डॅन्ड्रोफ आहे?
दादा, उसाचा रस कसा दिला?
ग्लासात. दादा, एक किलो भेंडी दे ना. सांग, कोण आहेस तू?
मी चंद्रमुखी आहे.
सांग, कोण आहेस तू?
मी कंचन आहे.
सांग. भावा, प्रत्येक यशस्वी बापाच्या माग बाईचा हात असतो. जर तू यशस्वी होत नसशील तर मागची बाई बदल. मटन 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 ते चार पाच कड. अरे आव्या, तू एकच करा बोलला होता, ह्यो चार पाच कर मागतो. ए ऐक ना, बॉल घरात मारू नको, घरवाला लय बेकार आहे, बॉल देईने परत. ए बस बस बस, थोडा थोडा थोडा, एकदम मला केक आवडत नाही का, एकदम थोडा. थांबा, तुम्हाला हे वाटणार तर.
A few moments later.
ए आप्पा, बाहेर पाहुणे आले, त्यांना पण केक दे.